नमस्कार, 1 किलोच्या प्रमाणात मालवणी वड्याची भाजणी बनवण्यासाठी अर्धा किलो म्हणजे 4 वाट्या रेशनचे तांदूळ ओल्या कापडाने पुसून घेतले. तुम्ही धुवून फॅनखाली सुकवून सुद्धा वापरू शकता. सारख्याच वाटीने 1 वाटी गहू आणि 1 वाटी ज्वारी घालून मिक्स करून घेतला. इतर साहित्य मी भाजून घेतले. सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. सर्व साहित्य थंड झाल्यावर मिक्स करून गिरणीतून सरसरीत असे पीठ दळून आणायचे. 2 वाटी पिठासाठी इथे मी 2 वाट्या पाणी गरम करून घेतले. एका ताटात 2 वाटी दळून आणलेले पीठ, चिमूटभर हळद, चवीपुरते मीठ घातले. लागेल तसे पाणी घालून गरम असतानाच पीठ भाकरीपेक्षा थोडे घट्ट मळून घ्यायचे. तेलाचा हात लावून झाकून ठेवायचे. अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ झाकून नंतर झाकण काढून पीठ एकसारखे करून हाताला तेल लावून गोळे करून घ्यायचे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्लेटने किंवा तुम्ही हाताने सुद्धा वडे थापून घेऊ शकता. तेल मध्यम गरम झाल्यावर वडे सोडून दोन्ही बाजूने खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. मस्त टम्म फुगलेले मालवणी वडे तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. धन्यवाद.